तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, खूप भारी वातावरण सकाळ सकाळचं, कारण दोन तीन दिवस भरपूर पाऊस होता, त्याच्यामुळं काही शेताकडे यायला जमलं नव्हतं आपल्याला. तर बघू आज आपण शेताकडे चाललोय. मस्तपैकी पाऊस उघडलाय, रस्ता पण कोरडं पडलं आणि धुकं पण बऱ्यापैकी ढग निघाले. अजून काही सूर्य काही दिसला नाही आपल्याला.
तर आजचं पण वातावरण खूप ढगाळ आहे मित्रांनो.
कारण भरपूर पाऊस आहे.
आज पण पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. तर बघू काय होतंय. तुम्ही तुम्ही मात्र आपला व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल आणि पहिल्यांदाच आपला व्हिडिओ बघत असाल मित्रांनो, तर चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा मित्रांनो. चालतं मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. आज खूप भारी असं वातावरण आहे बघा. अजून जमीन वल्लीच आहे, कारण भरपूर पाऊस पडून गेला दोन तीन दिवस. चला बघूया आपल्या भात शेती योग्य पाऊस झालाय का नाही, कारण आपली भात निसवायला आली होती. बघू शेताकडे जाऊन निसवलेत की नाही, कारण ह्या पावसाने पटपट निसवले असतील. तर सकाळ सकाळचं हे मन प्रसन्न करून टाकणार आपल्या शेताकडचं वातावरण. बघा मस्तपैकी अजून ढग आहेत सकाळ सकाळी आणि सूर्याचं उगवलं नाही अजून, दर्शन झालं नाही आपल्याला. अरे वा, आपल्या शेताकडे आलोय. ही आपली वर आहे, वर आहे पण पोटरात आले, थोडी थोडी निसवायला सुरुवात झाली मित्रांनो. हे बघा खूप भारी वरे झाले यावर्षी दरवर्षीप्रमाणे, कारण यावर्षी पाऊस एकदम मापात पडलाय. पावसाची गरज असल्यावर पावसाचं एकदम पडल्यामुळं त्यामुळे वरई निसवायला सुरुवात झाली मित्रांनो. एवढं आपलं वरईचं क्षेत्र आहे. त्यानंतर आपण जे क्षेत्र बाकी होतं तिथं उळावळा पेरला होता. बघा डांगराच्या वेळांपाशी एकदम भारी फुलपाखरं सकाळ सकाळी आपल्याला बघायला भेटली. आणि सकाळी सकाळी शेताकडे आलो तर हे अशी छोटी छोटी फुलपाखरं बघायला भेटतात मित्रांनो. आणि हा डांगराचा वेल तुम्हाला दाखवला होता मागच्या व्हिडिओमध्ये पण. तर आपली ही भात हे बऱ्यापैकी निसवलेत, कारण त्यांना भरपूर सारा पाऊस पडला. जेव्हा त्या तुऱ्यामध्ये पोटऱ्यामध्ये जर पाऊस गेला मित्रांनो, एकदम भारी भात निघताय. बघा मोठमोठ्या लोंब्या बाहेर आल्यात. या भात पिकाला योग्य असा पाऊस झालाय. तुमच्याकडे हा पाऊस झाला का नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. बघा मस्तपैकी आपली भात निसवल्याच. हे आपलं पहिलं वावर आहे, इथे इंद्रायणी लावले त्या पण. हो बऱ्यापैकी अजून पाऊस साचवले, पाणी साचले. तर दुसऱ्या शेताकडे जाऊन बघूयात तिकडं कसं काय वातावरण आहे पावसाचं. आहे बघा भरपूर पाणी आहे मित्रांनो इथं अजून, कारण काल पाऊस थांबलाय. आणि मस्तपैकी आपल्या बांधाला असलेली ही सोनकळीची फुलं, सोनकळीच्या फुलांचा तुम्हाला तर माहिती आहे आता मोठा बहर चालू आहे आपल्या सह्याद्रीमध्ये. विविध प्रकारचे फुलं, त्यामुळे पिवळ्या कलरचे असणारी ही सोनकळीची फुलं. अजून इकडे या टेकडीकडे जायचं आपल्याला, तिकडे पण आपलं शेत आहे. ते तुम्हाला बरेच वेळा तुम्हाला त्या व्हिडिओ दाखवलं.
हे काय किरव्याशी धावा होता इथं पण गेला आतमध्ये. आपल्याला पावलांचा आवाज ऐकून तो घाबरून पळाला. तर चला इकडचं भात बघूया आपण. आणि इथं जे हाळी भात आहेत ते हाळी भात पण कापायला आलेत, ते पण तुम्हाला दाखवतो मित्रांनो. तर अशी मस्तपैकी आपली या दोन्ही बाजूला असणारी भात शेती आहे बघा. आपण आपण बांधावरतून चालू आता. सकाळ सकाळचं वातावरण, ड्रायव्हर पण खूप पडलेलं आहे बघा. हे भात पूर्ण निसवले आहेत आणि इथं वरच्या साईडचे भात आहे ते कापायला आलंय बघा. असं असणार हे वरच्या साईडचं जे हळ भात आहे सुंदर नावाचं, ते लगेचच दोन एखाद्या आठवड्यामध्ये कापायला येणार आहे. म्हणजे ते पिवळं झाले, दाण्यामध्ये परिपक्व पण झालंय, ते कापायला आलेच आता, कारण आता ऊन पडलं ना लगेच कापायला येतील. ढगाळ वातावरणामुळे ते कापायला येत नाही. हे खालचे भात जे आहेत ते ओम श्रीराम ते आताशी निसवलेत मित्रांनो. असं आहे आपलं क्षेत्र मित्रांनो, भात शेती. चालतं मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब पण करा मित्रांनो. सकाळ सकाळी बांधणी म्हटलं तर खूप दैवार असतो मित्रांनो. रात्री खूप दवबिंदू पडलेले असतात, त्यांनी आपली पूर्ण पॅन्ट पण ओली झालेली, पाय पण सगळे ओले. आणि आपण जसं जसं पुढे जाऊ तसं मागं दवबिंदू आपल्या रस्ता तयार करत चालतो. पण हे बघा भरपूर पाणी अजून वावरांमध्ये. बघू इथं वरती वरच्या वावरामध्ये पाणी आहे का नाही. तर इथं पण वरती एक सुंदर भात आहे, सुंदर नावाचा हळा भात आहे, ते पूर्णपैकी कापायला आलंय. हे आपलं नाही रे, हे आपल्या चुलत्यांचं आहे. चुलत्यांनी इथं भुईमुग पण लावला आहे बघा. भुईमुगाला पण पुरेसा असा पाऊस झालाय मस्तपैकी. आता ते आर्या पकडायचं म्हणजे <clears throat> जमिनीत मुळे जायचं वेळ झाली, मस्त पाण्याने भुसभुशीत जमिनी केली मस्त. आता भुईमुगाला पण शेंगा येते. हे बघा फुलं आले छोटे छोटे, पाण्याने बराचसा झोड पडला होता, परंतु आता बऱ्यापैकी भुईमुग पण झालं. हे बघा हे असं कुंपण केलं जातं आमच्याकडं, जनावर आतमध्ये येऊ नये म्हणून. चल आपण टेकडीवर असणार आपलं भात क्षेत्र आहे तिकडं चक्कर मारायला जाणार आहे. दोन तीन दिवसानंतर आपण शेताकडे आलोय, मग सगळ्या शेतांना चक्कर मारायला लागते, सगळे भात बघायला लागतं. तर असं हे सकाळ सकाळी डोंगराला दुकट पकडले. हे दुःख पड आहे ना इकडं कळसुबाई शिखर आहे, कळसुबाई शिखराच्या एकदम पायथ्याला राहतोय आपण.
हे सुंदर असं वातावरण आणि डोंगरावर उमललेली सोनकळीची फुलं. आपल्या इकडे ना जिकडे जावं तिकडे मित्रांनो सोनकळीची फुलं आपल्याला बघायला भेटतात. तर खूपच सोनकळीची फुलं आमच्या डोंगरालाच मित्रांनो, पूर्ण डोंगरच पिवळं आहे जणू. हे का असं मस्तपैकी छोट्या छोट्या झाडांखालून झुडपं सोनकळीची. आणि जास्त करून मित्रांनो हे कड्या कपाऱ्याली सोनकळीची फुलं भरपूर प्रमाणात. हे बघा पुढच्या टेकडीला तुम्हाला पिवळं पिवळं दिसत असेल, ती पण तिथं पण भरपूर अशी सोनकळीची फुलं आहेत. तेव्हा चिचोरडीची झाडं तिथं छोटे छोटे चिचोरडं आहेत. चला आपण काल पण थोडीशी घरी नेल्यात, मग थोडी आपण भेटली तर जिथं आपल्याला चिचोरडं भेटते तिथून आपण फोडून खिशात घेतो मित्रांनो, कारण एका ठिकाणी आपल्याला चिचोरडं हे जास्त भेटत नाही, त्याच्यामुळे थोडी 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 गोळा करून मग नंतर घरी घेऊन जावं लागत. बघा इथं पण थोडी भेटल्यात. अशी वांग्यांसारखी चिचोरडं असतात मित्रांनो. तुम्हाला याचा व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. बघा भरपूर असे झाडं तिथं, परंतु एका एका झाडाला दोन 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 चार चार असेच भेटतात आणि ते असे गोळा करायला लागतात आपले थेंबे थेंबे तळे साचे याप्रमाणे, तेव्हा आपल्याकडे जमा होतात. बघा सकाळ सकाळी ड्रायव्हर पडलाय. आणि यावरचं आपलं कड्यावरचं भात हे सर्वात लेट लावलं होतं आपण, हळं भात आहे पण तू एकदम भारी निसवलंय. एकाही वर्षी या वावरामध्ये एवढं भारी भात आलं नव्हतं तेवढं भात या वर्षी आलंय. तेव्हा खूप मोठमोठे हिते एका हितीभर एवढं लोमटं आलंच भरपूर, म्हणजे एकच नंबर भात निसवलाय. कधीच या वावरामध्ये असं भात आलं नव्हतं तेवढं या वर्षी भात निसवलंय. या वर्षी बऱ्यापैकी भात येणार आहे. हे बघा एका एका हिती एवढी लोंबतात. सर्वात लेट लाव लागवड होती याची, पण भारी झालं होतं भात. बघा खूप भारी भारी फुलपाखरं सकाळ सकाळी बघायला भेटतात. तर चला आपण इकडं खाली खुरसण्याची लावला होता एका माळाला. तर सुंदर अशा निसर्गरम्य वातावरणामध्ये आजचं आहे बघा. सध्या सह्याद्रीमध्ये चालू असलेला भाजीचा सीझन म्हणजे चाईचा मोर मित्रांनो. हे चाईचा मोरचा आपला चॅनलवर व्हिडिओ पण आलाय मित्रांनो, तो पण नक्की तुम्ही जाऊन बघा मित्रांनो. तर बघा हे समोरचं जे भात आहे ना ते पूर्णपैकी दाण्यांमध्ये भाजले, त्याच्यामुळे त्याच्यावर वजन जास्त झाले आणि ते कालच्या पाऊस दोन तीन दिवस जे पाऊस पडला त्याच्यामध्ये हे भात पडलं गेलं मित्रांनो. आता हे भात कापायला आपल्याला खूप त्रास देणार आहे. चालतं मित्रांनो, या खालच्या वावरामध्ये आपण माळ माळखंड आहे आपलं, तिथं खुरसणी पेरला होता, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटेल. त्यामध्ये सकाळ सकाळी ऊन पडल्यामुळं खूप भारी फुलपाखरं आलेले आहेत. हे बघा फुलपाखरं असतील, मधमाशा असतील आणि कीटक असतील ते या फुलांवरती बसण्यासाठी त्यांचा रस शोषण्यासाठी आलेत मित्रांनो. अनेक मधमाशा मध शोधणं मध शोषून नेण्यासाठी आलेत मित्रांनो.
तर भरपूर हाईटने वाढला आहे हा खुरसणी. याची आपण एक दोनदा भाजी पण नेली होती भाजी खायला, त्या भाजीचा पण व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटेल. आणि सुंदर असं आपलं हे खुरसण्याचं शेत मित्रांनो, सूर्यफुलाच्याच प्रजातीतले अस असणारं, पण ते छोटे छोटे असणारे. हे बघा भरपूर सारी फुलपाखरं, रंगबेरंगी फुलपाखरं आपल्याला इथं बघायला भेटतात. तर ह्या खुरसण्याचा उपयोग मित्रांनो सांगायचा म्हटलं तुम्हाला तर यापासून तेल काढलं जाते. तसेच त्यांच्या खुरसण्याच्या ज्या बिया आहेत ते आपण मसाल्यामध्ये वाटण करून कालवण चविष्ट बनवू शकतो. तसेच त्यांच्यापासून सुंदर अशी चटणी तयार होते, ती चटणी आपण भाकरीसोबत खाऊ शकतो आणि आरोग्यदायी असं ही खुरसणी. तर मित्रांनो सुंदर असा व्हिडिओ, असं हे आपलं खुरसण्याचं शेत कसं वाटलं नक्की कॉमेंट करून सांगा मित्रांनो. खूप सोनकईसारखीच अशी पिवळीशी फुलं मन प्रसन्न करून टाकतात आणि आपलं डोळ्याचं पारणं फेडणारं हे दृश्य मित्रांनो. जिकडं तिकडं पाहावं असं पिवळसर कलर आणि वरती सुंदर असा उन्हामुळे जे चमकतात ते फुलं ना, एक वेगळीच आहे मित्रांनो, सगळं पिवळंच मागं. असं आहे आपलं खुरसण्याचं शेत मित्रांनो. कसं काय आपलं खुरसणं नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर तुम्हाला असं आपलं खुरसण्याचं शेत मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू बघा मित्रांनो.
व्हिडिओ मित्रांनो, तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या.